नमस्कार मित्रांनो, आज महिलांसाठी धडाकेबाज 15 शासन निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये महिलांना वर्षाकाठी 18,000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, समोरील 15 धडाकेबाज अर्थसंकल्पामध्ये राज्य शासनाने कोणते निर्णय घेतले आहे ते आपण बघूया, जेणेकरून सर्व महिलांना कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ हे नवीन मिळणार आहे व वर्षाला 18,000 रुपये त्यांच्या खात्यात कसे जमवणार ते देखील नवीन योजना आली त्यासंबंधित देखील माहिती आपण घेऊया. तर पहिली योजना आहे महिला लघु उद्योगासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलन राज्यात आयोजन. त्यानंतरची योजना आहे या आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघु उद्योगांना 15 लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा, 10,000 रोजगार निर्मिती. त्यानंतरची योजना आहे लखपती दिदी. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत 7 लाख नवीन गटाची स्थापना, बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत 15,000 रुपयावरून थेट 30,000 रुपयाची वाढ केल्याचे अर्थसंकल्पामध्ये सांगितलेले आहे. त्यानंतर महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे आतापर्यंत 15 लाख महिलांना लखपती दिदी, या वर्षात 25 लाख महिलांना लखपती दिदी करण्याचे उद्दिष्ट हे अर्थसंकल्पामध्ये नमूद केलेले आहे. त्यानंतरची योजना आहे जल जीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातील 1,25,66,986 घरांना नळ जोडणी पूर्ण झालेली आहे आणि राहिलेल्या 21,04,932 घरांसाठी काम हे प्रगतीपथावर आहे, असे देखील अर्थसंकल्पामध्ये बोलताना अजित पवार यांनी सांगितले. त्यानंतरची योजना आहे महिलांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार आहे. 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ होणार आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा. त्यानंतर समोरची योजना आहे शुभमंगलम सामूहिक नोंद विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान 10,000 रुपयावरून वाढवून ते 25,000 रुपये केलेले आहे. त्यानंतरची योजना आहे राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्रामध्ये स्तन व गर्भाशयामुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे व साहित्यासाठी 78 कोटी रुपये आणि रुग्णांची, विशेषतः गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी 3324 रुग्णवाहिकेची ही तयारी केलेली आहे. तर ह्या अर्थसंकल्पामध्ये याचा देखील भाग आहे. त्यानंतरची योजना आहे, दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तावेजमध्ये पहिले नाव, आईचे नाव, वडिलाचे नाव, त्यानंतर आडनाव या क्रमाने करण्याचे बंधनकारक आहे. हे मागील केलं होतं, पण याचा आता असं नाव लिहायचे बंधनकारक हे या अर्थसंकल्पामध्ये केलेलं आहे. त्यानंतर पिंक ई रिक्षा, 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य, थेट 80 कोटी रुपयांचा निधीची तरतूद हे अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे महिलांसाठी फक्त. सन 23-24 पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात, मुलींच्या जन्मापासून तर 18 वर्षे होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये हे मिळणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही या अर्थसंकल्पामध्ये नवीन योजना महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी आणलेली आहे. त्यामध्ये 21 ते 60 वर्षे वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये म्हणजे 1500 रुपये दरवर्षी मिळणार आहे. सुमारे 46,000 कोटी रुपये यासाठी अर्थसंकल्पामध्ये दरवर्षासाठी तरतूद केलेली आहे. तर मित्रांनो, ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सविस्तर अपडेट आपण समोरच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यानंतर मुलींना मोफत उच्च शिक्षण व शैक्षणिक वर्ष 24-25 पासून अभियांत्रिक, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी व पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित 8 लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्ती. तर मित्रांनो, ह्या झाल्या महिलांसाठी योजना.